आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी मार्गाच्या कामाची पाहणी करून वारकरी बांधवांची कोणतीही अडचण होणार नाही यासाठी सुयोग्य नियोजन करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. आषाढी वारीच्या निमित्तानं दरवर्षी संत निवृत्तीनाथ महाराज देवस्थानची पालखी पंढरपूरला जाताना संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथे मुक्कामाला थांबते. गेली अनेक वर्षांची ही परंपरा असून तालुक्यातील भाविकांच्या वतीनं या पालखीचं मनोभावे स्वागत केलं जातं. मागील वर्षी पावसानं वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झाली. त्यामुळं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संत निवृत्ती महाराजांच्या पालखी मार्ग कामाबाबत जिल्हाधिकारी तसेच अन्य विभागांच्या अधिकाऱ्यांना गांभीर्यानं नियोजन करून पालखी येण्यापूर्वीच सर्व व्यवस्था निर्माण करण्याच्या सूचना केल्या होत्या. आमदार अमोल खताळ यांनी पारेगाव बुद्रुक येथे येऊन ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थ, अधिकारी यांची एकत्रित बैठक घेतली आणि तयारीचा आढावा घेतला. विशेष म्हणजे यंदा प्रथमच वारकऱ्यांसाठी तीन वॉटरप्रूफ मंडपांची उभारणी करण्यात येणार असून यासाठी पालकमंत्री विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे महायुती सरकारनं मंडपासाठी पाच लाख रुपये, ग्रामपंचायतीकरता अनुदान दोन लाख रुपये तसेच अडीचशे शौचालय आणि स्नानगृहांसाठी दोनशे युनिट उभारणीसाठी निधीची उपलब्धता करून दिली गेली आहे, असंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम नाशिकची बॉर्डर सोडून ज्यावेळेस आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येत असते, तर यापूर्वीच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीत अहिल्यानगर येथे एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी सुद्धा मागील वर्षी आमदार नसताना यापूर्वी सुद्धा मी इथं पालखीच्या स्वागतासाठी येत होतो. तर मागच्या वर्षी काही उणिवा जाणवल्या होत्या, त्या अनुषंगाने पालकमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा केल्यानंतर इथं यावर्षी आपल्याला वातावरण पावसाचं असल्यामुळे वॉटरप्रूफ मंडपाची गरज जाणवली. काही ठिकाणी मागच्या वेळेस शौचालया संदर्भातल्या अडचणी होत्या, त्या सुद्धा आपण लाईटीच्या असतील त्या सर्व पूर्ण करण्याबाबत शासनाकडे निधी मागितला होता आणि पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कालच आपल्याला ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सव्वा दोन कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यात ज्या काही दिंड्या आहेत सर्व म्हणजे पालखी मार्ग जे आहेत तिथे ज्या सु-, सुविधा लागतात त्या सु-, सुविधांसाठी पैसे वर्ग झाले आहेत. त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे येऊन पाहणी करून अधिकाऱ्यांकडून आढावा घेतलाय. त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, बीडीओ असेल, पी आय असतील, एम एस सी बीचे बी अधिकारी होते, सर्वच विभागाचे अधिकारी होते. आरोग्यापासून येणाऱ्या जे वारकरी आहेत या वारकऱ्यांना संगमनेर तालुक्यामध्ये आल्यानंतर एक त्यांचं स्वागत चांगल्या प्रकारे संगमनेरकरांच्या वतीने करण्यात येईल, पारेगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येईल. इथं मागील दिंडी प्रसंगी जो काही थोडा अनियमितता, नाराजी व्यक्त केली होती पालखी सोहळावाल्यांनी, त्यामध्ये या वर्षी कुठल्याही प्रकारची उणीव राहणार नाही याची आम्ही काळजी घेतोय. वॉटरप्रूफ मंडप असेल, तुमच्या शौचालयाची जागा असेल, पिण्याच्या पाण्याचे टँकर असेल, आरोग्याचा विषय असेल आणि जे रस्ते आहेत येण्यासाठी तर रस्त्यांचं सुद्धा आपण पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सांगून कामं करून घेतलेले आहेत. जे थोडेफार आता साईड पट्ट्यांचा विषय आहे तो सुद्धा आज पूर्ण क्लिअर होईल. पंधरा तारखेपर्यंत छोटे मोठे राहिलेले सर्व विषय मार्गी लागतील.
पावसा पाण्याचे दिवस आहे, म्हणजे आता दिंडीचे लोक तिथे सर्व मळ्यात जातात, म्हणजे वस्त्यांवर जातात, तर ते आकड्याचे ते आकड्याचं तुम्ही इथं नियोजन करा. महत्त्वाचं सगळ्यात, काही दुर्घटना घडली नाही पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ती काळजी सगळ्यात महत्त्वाची घ्या तुम्ही.
आरोग्य सेवेबाबत तात्पुरत्या स्वरूपातील दवाखाने सर्व यंत्रणांनी सज्ज ठेवावेत. पिण्याचं पाणी तसेच वीज पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घेण्याबाबत आमदार खताळ यांनी सांगितलंय. मंडप उभारण्यात येणाऱ्या जागांची तसेच पालखी मार्गावर झालेल्या कामाची माहिती आमदार खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्याम मिसाळ यांच्याकडून जाणून घेतले. या रस्त्याच्या कामाकरिता मंत्री विखे पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे मार्गाचं काम होऊ शकलंय. उरलेल्या दिवसामध्ये साईड पट्ट्यांची कामं पूर्ण करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात. संगमनेर तालुक्यात संत निवृत्तीनाथ महाराज देवस्थानची पालखी येणं हा अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मोठा अभिमान आहे. त्यामुळे या पालखीचं स्वागत चांगल्या पद्धतीनं व्हावं म्हणून यंदा ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या समन्वयातून चांगलं नियोजन झालंय. पालखीच्या स्वागतासाठी पालकमंत्री विखे यांनी उपस्थित राहावं अशी विनंती केली असून जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी, वारकरी संप्रदायातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असंही आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय.
विखे पाटील साहेब यांनी यापूर्वीच अहिल्यानगर येथे एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला आपल्या काही गावचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. त्यावेळेस ज्या काही चर्चा झाल्या, त्यापूर्वी मी स्वतः जिल्हा नियोजनची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये मागील वर्षी मी एक वारकरी म्हणून, वारकरी कुटुंबातील सदस्य म्हणून पालखीच्या स्वागतासाठी महायुतीचा घटक म्हणून आलो होतो. त्यावेळेस गावकऱ्यांनी चांगलं नियोजन केलं होतं, परंतु निसर्गाने थोडी गडबड झाली होती म्हणून काही उणीवा झाल्या होत्या. त्यामुळं जे आपले पालखीचे आयोजक आहेत त्यांनी कुठं थोडी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळं मी ज्यावेळेस जिल्हा नियोजनची बैठक झाली त्यामध्ये विनंती केली होती पालकमंत्री महोदयांना का आम्हाला इथं गाव आमचं लहान असलं, सभामंडप मंगल कार्यालय जरी नसलं इथं आम्हाला मंडपाची, वॉटरप्रूफ मंडपाची गरज आहे. इतर बाबी सुद्धा आम्हाला बाबींसाठी सुद्धा आम्हाला निधीची आवश्यकता आहे. त्यावेळेस तत्काळ पालकमंत्री महोदयांनी सर्वांना सांगितलं होतं, त्यावेळेस एक विशेष आवर्जून सांगितलं पाहिजे का ज्या दिंडी जात आहेत, ज्या दिंड्यांची यापूर्वी नोंद झाली त्यांना वीस वीस हजार रुपये अनुदान शासन देत आहे. त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपले पालकमंत्री त्यावेळेस ते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे अहिल्यानगरचे होते आणि सोलापूरचे बी होते. त्यामुळे साहेबांना बऱ्यापैकी परिस्थितीची जाणीव होती. साहेबांनी तत्काळ त्यावेळेस सूचना दिल्या होत्या का जिल्ह्यातून ज्या काही पालखी येतील, दिंड्या जातील त्यांची कुठेही गैरसोय होणार नाही यासाठी शासन स्तरावरती प्रस्ताव गेला होता. सव्वा दोन कोटी रुपये आपण मागणी झाली होती आणि कालच ते मंजूर बी झाले, पैसे वर्ग बी झाले आहेत. त्यामुळं आपण आज इथं आढावा घेऊन ज्या तुमच्या ग्रामस्थांच्या सूचना आल्या, अधिकाऱ्यांच्या सूचना होत्या, त्यांनाही काय आपण सूचना केल्या आणि त्यानुसार सभा मंडप असेल, वॉटरप्रूफ मंडप असेल, पाण्याची सोय असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, पालखीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांना प्रत्येकाला एक आनंद आणि समाधान वाटलं पाहिजे का या संगमनेरमधून आम्ही जातोय, आमचं सरकारच्या वतीने, आपल्या महायुती सरकारच्या वतीने व तालुक्याच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत झालं पाहिजे यासाठी मी इथं आलो होतो. रस्त्याची पाहणी केली, रस्ते बी बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने झालेत. सर्व जे काही अडचणी होत्या त्या बऱ्यापैकी आज मार्गी लागल्यात. अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, त्या उपर काही थोड्याफार जी कमतरता असेल त्याची सुद्धा निश्चित काळजी घेतल्या जाईल. निधी कमी पडणार नाही, आलेला निधी बी आहे, त्यात अजून काही गरज पडली तर तो सुद्धा आपण देण्यासाठी प्रयत्न करूया. त्यामुळं गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील का दरवर्षी आपण चांगल्या उत्साहाने पालखीचं दिंडीचं स्वागत करतो, यावेळेस सुद्धा तो उत्साह यापूर्वीच्या चाळीस वर्षापूर्वीपेक्षा यावेळेसचा उत्साह हा तुम्हाला मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. त्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहा. मी सुद्धा स्वतः पालखीच्या स्वागतासाठी तालुक्याचा प्रथम, मतदारसंघाचा प्रथम नागरिक म्हणून स्वागताला उपस्थित राहणार आहे. आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. आमचा मित्र सुरेश, सुरेशची दरवेळेस यादी मोठी असती कामाची, हरकत नाही. सुरेशची जी तळमळ आहे काम करण्याची लोकांप्रती असलेली, त्यामुळं ज्या ज्या काही सूचना सुरेशने दिल्या त्या सगळ्या मी अधिकाऱ्यांशी बोलून त्यांना सूचना देतो. संजय गांधी निराधार बाबत जे तुम्ही बोललात तर त्याच्यातल्या ज्यांच्या केवायसीचा प्रॉब्लेम होता त्यांचे पैसे राहिलेत, मार्चपर्यंत पैसे आले होते, पुढचे पैसे सुद्धा लवकरच त्या खात्यामध्ये सर्वांच्या वर्ग होतील. बाकीचं जे आता तुम्ही
सी आर पीचं निवड मानधन बोलले, आता त्यांची एक वेगळी संघटना आहे, ज्यावेळेस त्यांच्याबरोबर मी चर्चा करेल त्यानुसार त्याबाबत सुद्धा आपण शासन स्तरावरती वरिष्ठ स्तरावरती निर्णय घेऊ. भोजापूर चारीचे उद्या मी मागील आठवड्यामध्येच जलसंपदा मंत्री आपले आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या दालनामध्ये संगमनेर मतदारसंघातील तालुक्यातील जे गावं सिंचनापासून वंचित आहेत, असे एक नाही नुसतं का पारेगाव आणि चिंचोली, जे काही गावं असतील सिंचनापासून वंचित या सगळ्या गावांचा सर्वे करण्याच्या सूचना पालकमंत्री महोदयांनी जलसंपदा मंत्र्यांनी दिली. पाणी हे विखे पाटलांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार याची मी खात्री देतो. उद्या भोजापूर चारीचे किसन दादा उद्या सकाळी आठ वाजता तयार राहा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत उद्या आपण पाहणी करतोय. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा उद्या तिथं बोलवलंय, सगळे येतील, त्यानुसार आपण पाणी करून घेऊ. त्यातल्या ज्या काही उणीवा असतील त्या सुद्धा पूर्ण करू. जलसंधारणकडे काही कामं होते त्यांना स्पीड कमी होता अशी काही तुमच्या सगळ्यांची स्थानिकांची मागणी होती, तर ती सुद्धा आपण पालकमंत्री महोदयांशी बोलून जलसंधारणचे कामं सुद्धा जलसंपदा विभागाकडे वर्ग करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं वेळ नाही सांगू शकत, परंतु एवढं निश्चित सांगाल का पुढच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी तुम्हाला पाणी दिसेल. ज्या पद्धतीने तालुक्यात परिवर्तन झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की यावर्षी निसर्गाने सुद्धा आपल्याला साथ दिली. आज तुमच्या भागामध्ये जेवढं काही पाण्याची साठवण असेल, कुठं बंधारे असेल, छोटे मोठे धरणं असेल, सगळे आज ओसंडून वाहू राहिले. त्यामुळे माझा पायगुण या संगमनेर तालुक्यासाठी चांगला आहे. पाणी देणं तुम्हाला जो विश्वासाची खात्री आहे, पाणी विखे पाटील आणि खताळ हे दोन जण तुम्हाला निश्चित देणार.
यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत तहसीलदार धीरज मांजरे, अतिरिक्त गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता श्याम मिसाळ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप, तालुक्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, निमोनचे सरपंच संदीप देशमुख, ॲडव्होकेट त्र्यंबक गडाख, उपसरपंच गणेश गडाख, भाजपा दिव्यांग सेलचे तालुका प्रमुख सुरेश दळवी, तळेगावचे प्रभारी सरपंच मयूर दिघे, भाजपाचे युवा नेते अमोल दिघे, सुरेश दळवी, भाजपा महिला आघाडी तालुका अध्यक्षा कविता पाटील, संपत फड, लक्ष्मण गडाख, ग्रामसेवक गौरव कदम, खंडू गडाख, आकाश गडाख, सुभाष गडाख, सोमनाथ गडाख, निलेश गडाख, कैलास गोरडे यांच्यासह पारेगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर अन्य विभागांच्या अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: Moksha school of yoga, Sangamner. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.